केडीएमसीने आगरी महोत्सवाला कमी दर आकारल्याने संतोष होळकरांच्या पोटात का पोटशूळ उठला? पत्रकार संतोष होळकरांना आगरी भूमिपुत्र माजी सभापती चंद्रकांत पाटलांचा सवाल. आगरी समाजाने स्वतःच्या जमिनी 25 पैसे दरांनी केंद्र व राज्य शासनाला दिल्यात. त्या मोबदल्यात आगरी समाजाला काय मिळाले? मोठमोठी ज्ञानाची मंदिरे उभे करण्यासाठी जमिनी कवडी भावात दिल्या आहेत. यात आगरी समाजाचं मोठं योगदान आहे, हे सुद्धा संतोष होळकरांनी विसरता कामा नये. 25 पैशांनी जमिनी अर्पण केल्यात हे होळकरांनी अभ्यासावे. 27 गावाच्या बाहेर सुद्धा कल्याण डोंबिवली शहरामध्ये अनधिकृत बांधकामे आहेत, त्यासाठी सुद्धा आवाज उठवावा. आगरी भूमिपुत्र वाघ आहे, वाघ कधीच गवत खात नाही. पत्रकार संतोष होळकरांना दिले सडेतोड उत्तर.
हॅलो.
हॅलो साहेब, नमस्कार.
नमस्कार, कोण बोलतंय?
सर, मी बाळासाहेब कांबळे बोलतोय, सिद्धेश्वर वार्ता न्यूज मधून.
अरे वा, अरे वा, निर्भीड पत्रकार, निर्भीड पत्रकारांना आमची आठवण आली, धन्यवाद तुम्हाला.
सर, काय माहितीये का, काल परवा मी काही वृत्तपत्रामध्ये बातमी वाचली.
हा हा
ते काही युथ फॉरम तर्फे जे आपला आगरी महोत्सव साजरा होतो श्री संत सावळाराम महाराज क्रीडा संकुलामध्ये.
हा हा हा, बोला.
परंतु ते काही माहिती काढली.
कुठली ती बातमी आलेली तुम्ही सांगता का? संतोष होळकर म्हणून एकाने बातमी दिली होती.
संतोषजी होळकरची एक बातमी होती. त्यांनी महानगरपालिकेकडं माहिती मागवली आणि त्या आगरी महोत्सवाला फक्त आणि फक्त 2000 रुपये भाडं ते दर दिवशी देतात, पण इतर लोकांना, इतर समाजातील लोकांना भाडं जास्त आकारलं जातं, म्हणजे 25,000 रुपये भाडं आकारलं जातं. हे कसं? आणि सर, दुसरी गोष्ट अशी की 2011ला महानगरपालिकेनं ठराव पारित केला होता आणि 2011चा ठराव तो पारित केला होता. त्या ठरावाला म्हणजे विसंगती आहे असं त्याच्या माहितीस आलेलं आहे आणि त्यांनी याबाबत अनेक वृत्तपत्रात बातमी लावली होती. पण आपण जाणकार आहात, एक स्थानिक भूमिपुत्र आहात, आगरी भूमिपुत्र आहात आणि एक गाढा अभ्यास आहे आपल्याला. पण ही बातमी बघितल्यानंतर किंवा मी तुम्हाला संवाद साधतोय, यावरती आपली काय प्रतिक्रिया असेल साहेब?
साहेब, माझ्या पण ती बातमी वाचनात आलेली आहे. खरं म्हणजे काही लोकांच्या पोटात पोटशूळ का उठते मला समजत नाही. मी जरा पूर्व इतिहास सांगतो. तुम्हाला कल्पना असेल, 16 एप्रिल 1853 रोजी आशिया खंडातील पहिली रेल्वे मुंबईच्या बोरीबंदर पासून ठाण्यापर्यंत चालू झाली, 21 किलोमीटरची. याच्यामध्ये ज्यांची जागा गेले ना ते पण आगरीच आहेत, बहुसंख्य आगरी आहेत. आता ज्या क्रीडा संकुलाबद्दल बोलतात त्याच्याबद्दल सांगण्याच्या अगोदर मी असं सांगू इच्छितो की 1965 मध्ये तत्कालीन कलेक्टर, त्यांना उल्हास व्हॅली बॉम्बे कलेक्टर वगैरे असं काहीतरी पूर्वी बोलायचे लोक, त्यांनी MIDC साठी जागा संपादित केली. त्याच्यामध्ये संपूर्ण आजदे गाव आमचा उद्ध्वस्त झाला, म्हणजे त्यांच्याकडे अजिबात जागा शिल्लक राहिली नाही. आणि त्या टायमाला तत्कालीन बाधित शेतकऱ्यांना पैसे किती दिले असतील तर 25 पासून ते 50 पैसे फक्त चौरस मीटरने ती जागेचा भाव आमच्या शेतकऱ्यांना दिला.
आणि नंतर जागा ॲक्वायर केली.
आणि ती जागा ॲक्वायर केली. आता त्या जागेचा भाव बोली भावाने 72,000 स्क्वेअर मीटर आहे, 72,000. आणि असं जर अधिकृत बघायला गेलं तर रेसिडेंटलला 43,000 आहे आणि इंडस्ट्रियलला 30,000 भाव आहे आज मितीला. आता मी तुम्हाला सांगतो का जे तुम्ही आता विचारलं का सावळाराम महाराज क्रीडा संकुल, हा, याच्यामध्ये आमच्या आजदे, सोळे आणि खांबाळपाडा येथील लोकांची खाजगी जमीन होती आणि थोडी गुरचारण होती. म्हणजे साधारणतः 8-9 एकर मध्ये आता आपलं हे आहे क्रीडा संकुल. तर ती जागा ह्या आमच्या लोकांनी दिली, नगण्य भावाने दिली. तर यांच्या पोटात पोटशूळ का उठावं असं मला वाटायला लागलंय. दुसरं असं का शेतकऱ्यांना MIDC ला एवढी जागा दिली, नंतर लढे झाले. आमच्या आजद्याच्या शेतकऱ्यांना किंवा जे बाधित MIDC मध्ये शेतकरी बाधित झाले त्यांना फक्त 1 गुंठा जागा दिली. ते 22% नाही ना 15% नाही आणि असं काहीच नाही, हा सरसकट. आता MIDCचा नियम बदललेला आहे, आता अंबरनाथ किंवा यांना जास्त दिली. परंतु माझं असं म्हणणं आहे, आता आगरी बांधवांनी एवढा अन्याय सहन केला, म्हणजे आम्ही नगण्य भावाने दिल्या. MIDC मध्ये एवढ्या शैक्षणिक संस्था उभ्या आहेत, त्या फार कमी लीजचा भाडा त्यांना लीज फार कमी आहे. परंतु त्यांचा ह्या माणसाने जर अभ्यास केला संतोष होळकरने, तर करोडो रुपये ते लीज ह्या लोकांनी बुडवलं. मी त्यांची नावं सांगत नाही त्या संस्थांनी. आणि एका कॉलेजचं तर अजून प्रकरण चालू आहे, 5-6 महिने झाले ती लोक उपोषणाला बसलेले आहेत, तिथं पण तोच प्रकार आहे. आमच्या डोंबिवलीच्या मध्यभागी आयरे गावाच्या लोकांनी एका शैक्षणिक संकुलाला हे केली. त्यांनी सांगितलं शाळेत तुमच्या मुलांना घेतलं जाईल, नंतर काय कोणी घेतो असं आहे. तर एवढ्या या लोकांनी लीज थकवलेलं आहे.
शैक्षणिक संस्था उभ्या राहिल्या, तिथं आगऱ्यांची नाही तर इतर समाजाची लोक शिक्षण घेत आहेत मुलं. आमच्या पोटात कधीच पोटशूळ उठला नाही का आमच्या जाग्यामध्ये एवढं उभे राहिलेत, यांची मुलं ग्रॅज्युएट होतात. परंतु आगरी समाजाने काय केलं, आता आगरी महोत्सवाच्यामुळे इथल्या आगरी लोकांसह इतर डोंबिवलीतल्या लोकांना पण खूप मोठा फायदा झालेला आहे. ते पुढे आले आणि किंबहुना म्हणजे चांगल्या सगळ्याच याच्यामध्ये त्यांना प्रावीण्य मी संपादन केलं. हे जरी माझं त्या लोकांशी काय किती आहे चांगलं काय हे नाही, परंतु आगरी समाजाची लोक पुढे आली, डोंबिवलीतले नागरिक पुढे आले, याचं श्रेय आगरी महोत्सवला जातोय.
बरं बरं बरं.
बोला, अजून काय बोलायचं आहे?
सर, महत्वाचं म्हणजे आपण आगरी महोत्सव तिथं भरवता किंवा गुलाबजी वदेच्या माध्यमातून तो आगरी महोत्सव साजरा होतोय, आपली संस्कृती आपण जपतोय आणि संस्कृतीचा पुरा म्हणजे जे काय खाद्यपदार्थ असेल, जे काय संस्कृती असेल, जे कपडा परिधान होतं त्यावेळेस त्या माध्यमातून तिथं संस्कृती जपली जाते. परंतु आगरी महोत्सव असा बोलतायत की ना नफा ना तोटा, परंतु आगरी महोत्सवामध्ये मोठे मोठे दुकानं हे भाड्याने दिले जातात किंवा त्यांना प्रायोजक तत्वावरती अनेक बिल्डर किंवा असतात, त्यामधून नफाच कमवला जातो. साहेब, यावरती कसं सांगता आपण, काय बोलाल?
नाही, आता साहेब सांगा, त्यांना किती नफा होतो याचा यांनी कधी विषय हिशोब केलेला आहे का? यांना दुसऱ्याच्या घरामध्ये डोकावण्याचा काय आहे? मी आताच बोललो ना, एवढे शैक्षणिक संस्था त्यांनी करोडो रुपयाचा लीज बुडवलेला आहे. माझ्याकडे अधिकृत आकडे आहेत हा, मी तसं बोलत नाही, परंतु मी कोणाचं नाव घेत नाही. मग तुम्हाला आगरी महोत्सव का दिसला? म्हणजे आगरी शब्द आलाय म्हणून मी माझ्या आगरी बांधवांना खरं म्हणजे जे सावळाराम महाराज क्रीडा संकुलामध्ये आहे ना, ते सावळाराम महाराजांचे उपकार, ते संत होते, आमच्यापेक्षा 10 पटीने यांच्यावर झालेले आहेत साहेब.
बरोबर बरं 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 बरं.
जर आम्ही पहिल्यासारखे राहिलो असतो तर वाघ गवत खात राहिला नसता. वाघिणीचं दूध आहे, तो जो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. तशी आगरी भाषा अशी आहे, पण आमची लोक आगरी विसरले, आम्ही आता गवत खायला लागलो आणि त्याच्यामुळे हे लोकांना, आणि आम्ही आता सामंजस्याने उत्तर द्यायला लागलो. आता मी पण असं कुठली माझी भाषा अशी हे नाही करत, वापरत नाही, नाहीतर आम्ही वेगळ्या आगरी भाषेमध्ये पण यांना उत्तर देऊ शकलो असतो साहेब. आता बघा, ते सांगतात त्यांनी किती नफा कमवला, पण तुमच्या शैक्षणिक संस्था ज्या उभ्या आहेत, इतर संस्था आहेत, इतर संस्थांचे पण महोत्सव होतात. डोंबिवलीमध्ये काही एकच आगरी महोत्सव होतोय का?
नाही नाही, बरोबर आहे. पण संतोषजी,
मग त्यांचा नफा तोटा बघितला का तुम्ही?
बरोबर आहे, पण संतोषजी होळकर हे पत्रकार आहेत, एक संपादक आहेत, ते साप्ताहिक चालवतात, परंतु त्यांनी महानगरपालिकेकडनं माहिती मागवली होती आणि अद्यापही महानगरपालिकेनं आणखी माहिती परिपूर्ण दिली नाही. परंतु त्यांचं असंही मत आहे की आम्ही आगरी समाजाला उद्देशून बोलत नाहीत, हे महानगरपालिकेचा विषय आहे, असं त्यांचं मत होतं. सर, आपलं मत काय?
नाही, त्यांचं म्हणणं त्यांनी ते थोडेसे थोडंसं हे दाखवलं त्यांनी, आगरी समाज नाही तर पेटून उठेल म्हणून त्यांनी तसा विषय घेतलेला आहे. पण जर 2000 मध्ये जर त्यांना देतात भाड्याने तर पोटशूळ का उठावं? आतापर्यंत आम्ही, आता साहेब सांगा, आता थोडस विषयांतर होतं पण तो करणं भाग आहे. आता कल्याण शिलफाटा रस्ता रुंदीकरणाचा विषय तुम्ही हाताळलेला आहे. आमचे काही बांधव युवा मोर्चावाले त्याच्यात सहभागी झाले. रस्ता रुंदीकरणाला आम्ही जागा दिल्या, शेतकऱ्यांनी इथल्या आगरी माणसांनी दिल्या जागा. विकासाच्या आड आम्ही यायचं नाही म्हणून त्या जागा दिल्या. मग त्यांचा मोबदला सरकार अजून देत नाही. हा कोणासाठी विकास झाला? आज या ज्या एवढ्या गृहसंकुल आहेत ना कल्याण ते शिलफाटा, यांच्या कमीत कमी 4 लाख गाड्या आहेत.
बरं बरं.
त्याच्यातनं 1 ते 1.5 लाख दररोज गाड्या रस्त्यावर येतात. आमच्या शेतकऱ्यांच्या किती गाड्या रस्त्यावर येतात? मग जर सरकारच्या तिजोरीत पैसा नसेल तर या मोठ्या मोठ्या गृहसंकुलामध्ये एवढ्या ज्या गाड्या आहेत ना, एवढ्या ज्या गाड्या आहेत त्यांना सरकारने टॅक्स लावावा, रस्ता रुंदीकरणाचा टॅक्स, आणि यांची शेतकऱ्यांचे पैसे द्यावेत. शेतकऱ्यांकडे द्यायला तुम्हाला पैसे नाहीत. तर हे सगळ्या गोष्टी बघायला गेल्या तर काहीतरी हे करायचं. आगरी महोत्सव का दिसला, बाकीचे महोत्सव नाही दिसले का यांना?
नाही, तुमचं एकूण एक मत असं आहे की आगरी समाजानं खूप काही जीवदान दिलेलं आहे, परिश्रम केलेले आहेत आणि ह्या शासकीय किंवा MIDC असेल किंवा इतर विभागाला स्वतः जागा दिलेल्या आहेत आणि हे आगरी समाजाचं म्हणजे एक कौतुकास्पद काम आहे आपल्याला असं बोलायचं आहे.
साहेब बरोबर, कौतुकास्पद आहे. आम्ही MIDC ला जागा दिली का तर इथं हे येतील, हा उद्योगधंदे येतील, त्याच्यामुळे आगरी समाजाचे नाही पण अन्य समाजाची लोक तिथे नोकरीला लागतील. आम्ही चाळी बांधू, आमच्या चाळीमध्ये ते भाडे करून राहतील. तर 27 गावातलेच अनधिकृत बांधकामे यांच्या रडारवर नेहमी असतात. 65,000च्या वर अनधिकृत बांधकामे कल्याण डोंबिवली शहरात आहे, त्याचं कोणी नावच घेत नाही. फक्त 27 गावे यांच्या डोळ्यात खुपतात.
म्हणजे तुम्हाला असं बोलायचं का की जसे संतोषजी होळकर आहेत यांनी जशी माहिती मागवली तशी ह्या 70 गावातले जे काही अनधिकृत दुसरे बांधकाम आहेत.
हो, पण आज 27 गावातच अनधिकृत का बघता? मग कल्याण डोंबिवलीतले पण बघा ना, ती पण तोडा ना. मागे तुम्हाला सांगतो, टीव्हीवर एक मुलाखत झाली होती, ते संपादकांना मला नाव आठवत नाही, त्यांनी सांगितलं की कल्याण डोंबिवली शहराची अशी वाढ झालेली आहे का त्याची स्मार्ट सिटी बनवायची असेल तर दोन्ही शहरांवर बॉम्ब टाकायला लागतील, बेचिराख करायला लागेल आणि नव्याने बांधकामं करायला लागतील. आज कुठं प्लॅनिंग आहे? आणि म्हणून आम्हाला या 27 गावांना अटकवले ना तो विषय वेगळा आहे. परंतु हे जे आहे आता बघा, आता तुम्हाला सांगतो, हे मोठे मोठे गृहसंकुल झालेत, त्यांचं सांडपाणी आमच्या शेतात जातोय, आमच्या शेतीचं नुकसान झालेलं आहे, कोणी लक्ष देत नाही. हा, हो, आता घारिवलीची काही माणसं कमीत कमी 8-9 महिने उपोषणाला म्हणजे लाक्षणिक उपोषणाला बसले होते. 8-9 महिने रस्ता रुंदीकरणासाठी 55 दिवस उपोषणाला राहिले, कोणी दखल घेत नाही. आणि जर कोणी एखादा अनधिकृत बांधकाम आहे का लगेच सरसावतात. आम्ही तुम्हाला सांगतो साहेब, 2000 साली आम्ही गायरान बचाव कृती समिती स्थापन केली होती.
बरं बरं.
ती कशासाठी केली होती, थोडासा विषयांतर होतो पण तो याच दृष्टीने आहे. तुम्हाला सांगतो, संजय गांधी राष्ट्रीय उद्यानामध्ये ज्यांनी अतिक्रमण केलं, म्हणजे अतिक्रमण केलं ते यांना दिसलंच नाही, असे 5 लाख लोक आमच्या या शिरडोन, हेदुटणे, अंतरली, खोणी ह्या गुरचरणींवर त्यांना घरं बांधून देणार होते. म्हणजे त्यांना घरं बांधून देणार. हा, आणि आम्ही आज जागा आम्हाला अपुरी पडते. आम्ही जर राहण्यासाठी घर बांधला तर अनधिकृत, आणि आमचेच काही लोक कुऱ्हाडीचा दांडा गोत्यास काळाचा पण होत आहेत. परंतु सरकारने, इथल्या प्रशासनाने थोडा तरी विचार करायला पाहिजे. अनधिकृत बोंब मारताना डीपी रोड मध्ये येत असतील, काही याच्यात येत असतील, ते थोडा बाकीच्यांना ठेवा, त्यांना जगू द्या इथल्या शेतकऱ्यांना. तसं माझं म्हणणं आहे.
तुमचं मत आहे की ह्या प्रशासनाकडं, राज्य शासनाकडं किंवा केंद्र शासनाकडं तुमची आगरी समाजाची सार्थ हाक आहे की ह्या आगरी भूमिपुत्रांना जगू द्या. कारण जे काय भूमिपुत्र आहेत, जे काय जागा वगैरे त्यांनी जमिनी बांधलेल्या त्या 70 गावातल्या जमिनी असतील किंवा इतर गावातल्या जमिनी असतील, त्या अनधिकृत असतील तर त्याला अधिकृत करा, असं तुमचं मत आहे.
हा, बरोबर आहे. माझं असं म्हणणं होतं का आता तुम्ही ते म्हाडा आणता, हे आणता, ते इथले कामगार यांना आणता, काय ते काय बोलतात, गिरणी कामगारांना इकडे आणता, पण आमच्या गुरचरणी त्यांच्यासाठी देता, आम्हाला गुरचरणीमध्ये काही बांधकाम केलं तर आम्हाला हे होतो. मग तुम्ही इथं आमच्या गुरचरणी बिंदास घ्या, पण काहीतरी चांगले हब आणा, चांगले उद्योगधंदे इथं आणा, जेणेकरून सगळ्यांचा फायदा होईल.
सर, तुमचं मत समजलं, तुमचं मत प्रकट केलात, तुम्ही शासनाकडे मागणी केलात आणि जे संतोषजी होळकर आहेत, जे पत्रकार आहेत, संपादक आहेत, त्यांना पण तुम्ही जाब विचारलात. परंतु आता आपलं मत असं आहे की दर्शक बांधवांनो, हे आपल्या समवेत होते चंद्रकांतजी पाटील, हे काटेचे भूमिपुत्र आहेत, आगरी भूमिपुत्र होते. यांनी आता सांगितलं आहे की हे संतोषजी होळकर आहेत, होळकरांनी जो काही आगरी महोत्सवावरती आम्ही भरवतो, आगरी संस्कृती जे आम्ही जतन करतोय त्याच्यावरती घात केलेला आहे. परंतु ह्या संतोष होळकरांना जे काही 70 गावाच्या व्यतिरिक्त कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत अनधिकृत बांधकाम जे केलेले आहेत त्या अनधिकृत बांधकामाबद्दल संतोषजी होळकर हे कधी लिहितील किंवा कधी माहिती काढतील. आणि हे आगरी महोत्सव आहे, आगरी महोत्सवाचं हे कारण आगरी भूमिपुत्रांनी अनेक चंद्रकांतजी पाटील साहेबांनी आपल्या सिद्धेश्वर वार्ता न्यूजला बोलताना आपलं मत व्यक्त केलेलं आहे. परंतु आता यावरती गुलाबजी वजे असतील किंवा इतर मान्यवर असतील यावरती काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं तेवढं तितकंच महत्वाचं ठरू शकणार आहे. दर्शक बांधवांनो, आपल्या चॅनलचा बातमी आपल्याला आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज आपल्या युट्यूब चॅनलवर.